हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये, जिचं नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर चला बोलूयात पिठोरी अमावस्या. तर पिठोरी अमावस्या ही खरं तर सुख कल्याणासाठी, मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी केली जाते असे म्हणतात. तर आता आपण देखील या दिवशी अमावस्येची पिठोरी अमावस्या पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून करा. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, उंबरठ्याचे लेपन करायचे आहे, आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तसंच आपण घरामध्ये गोमूत्र पण शिंपडायचे आहे, कारण की आपल्या घराची शुद्धता करणे पण खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे जे आपण पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत असते. आता या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी आपल्या मुलांना ओवाळायचे आहे, नाही संध्याकाळी आपल्या मुलांना ओवाळायचे आहे. आता अगोदर आपण या दिवशी कणकेचे दिवे बनवायचे, याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून 5 कणकेचे दिवे बनवणे किंवा 7 कणकेचे दिवे बनवणे आहे. पहिला दिवा हा देवघरात लावायचा, तुळशीजवळ एक लावायचा, म्हणजे आपल्या घरात मंगलमय वातावरण राहते. कारण की एखाद्या प्रसंगी वातावरणामध्ये आपण हा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरतो. आता कणिक मळत असताना त्यात मीठ टाकायचे नाही, तर चिमूटभर हळद टाकायची. असे कणकेचे आपण 5 किंवा 7 दिवे बनवून घ्यायचे आहे. आता हे दिवे बनवल्यानंतर आपण हे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहे. तसेच आपण या दिवशी मुलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे आणि मुलांवरून एक वस्तूसुद्धा ओवाळून टाकायची आहे. आता तुम्हाला जर हे 5 कणकीचे दिवे महादेवांच्या मंदिरात घेऊन जाणे शक्य होत असेल तर आपण तिथे कणकीचे 5 दिवे घेऊन जायचे आहे. आणि घेऊन जाणे शक्य नसेल तर काय करावे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. आता या देवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती आपण जल अर्पण करायचं आहे. तसेच भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात. चंदन असेल, बेलपत्र असेल, भस्म असेल, बेलफळ असेल, धोत्राचे फुलफळ असेल, तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहेत. हे सर्व अर्पण करत असताना तिथे आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
आणि हे कणकीचे 5 दिवे आपण भगवान शिवशंकरांजवळ ठेवायचे आहे. दुहेरी वातीची एक वात करायची आहे. त्या वातीला हळदी कुंकू लावायचे आहे आणि या दिव्यांमध्ये शुद्ध तूप टाकायचे आहे. शुद्ध तूप टाकणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल टाकले तरी पण चालेल. त्यासोबत आपल्याला तांदळाचा एक अखंड दाणा घ्यायचा आहे आणि त्या अखंड तांदळाचे दाणे त्या दिव्यांमध्ये एक एक दाणा टाकायचे आहे आणि त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि तेथे बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढा वेळ आपल्याला शक्य होईल तेवढ्या वेळेला जप करायचा आहे. तर आपल्या मुलांची प्रगती व्हावी, व्यवसायात व्यवस्थित चालावं, अभ्यासामध्ये किंवा नोकरीमध्ये जे काही अडचणी अडथळे असतील ते आपण भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे. आणि जे काही कणकीचे 5 दिवे आहे तर ते आपण तेथेच राहू द्यायचे आहे. आता यानंतर आपण घरी देखील दिवे प्रज्वलित करायचे आहे. देवघरात दिवा प्रज्वलित करावा. मेन दरवाजाच्या जवळसुद्धा आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांचं ओवाळायचं आहे. याला देखील खूप महत्त्व आहे. मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता बसताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचे आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला 2 मुले असतील किंवा 3 मुलं असतील तर एक मुलगी असेल तर सर्वांचंच औक्षण आपण करायचं आहे. मुलांना पिठाच्या कणकीच्या दिव्याने आपण ओवाळायचे आहे. तर आपण औक्षण याचं ताट तयार करायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपण कुंकू घ्यायचं आहे, थोडं ओलं करून घ्यावं. मुलगी असेल तर हळदसुद्धा घ्यायची आहे, थोडं अखंड अक्षदा घ्यायची आहे. आता एक सोन्याची वस्तू घ्यायची आहे. सोनं मुलांवरून ओवाळलं म्हणजे मुलं सोन्यासारखी तेजमय तेजस्वी होतात असे म्हणतात, म्हणून आपण सोन्याची वस्तू घ्यायची आहे. एक सुपारी घ्यायची आहे. मुलं टणक व्हावी म्हणून सुपारी घेतली जाते. आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की या वस्तू घ्यायच्या आहेत ताटामध्ये. तर आता कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तसे मुलांच्या डोक्यामध्ये आपण टोपीसुद्धा घालायची आहे. मुलांना गंध लावायचा आहे. गंध लावताना खालून वरती गंध लावायचा आहे. त्यावरती थोडी अखंड अक्षदा अर्पण करायची आहे आणि मुलांच्या थोडंसं डोक्यावरती सुद्धा अक्षदा टाकायची आहे. त्यानंतर सुपारीने व सोन्याने ओवाळून घ्यायचं आहे. तसेच दिव्याने मुलांना ओवाळत असताना त्या दिव्याचा प्रकाश आपल्या मुलांच्या तोंडावरती पडेल अशा पद्धतीने आपल्या मुलांना ओवाळायचे आहे. आणि पार्वती माता माझ्या मुलांचे रक्षण कर, त्यांच्यावरती येणारे सर्व दुःख दारिद्र्य दूर कर असं आपल्याला म्हणायचं आहे. अशा प्रकारे मुलांना 7 प्रकारे कणक्याच्या दिव्याने 7 वेळा कणक्याच्या दिव्याने ओवाळायचे आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर हा कणकेचा दिवा, तर तो दिवा आपण आपल्या देवघरात ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना काही वस्तू देखील ओवाळून टाकायच्या आहेत की ज्या आपल्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होते. कारण की भरपूर वेळा आपल्या इथं कोणी ना कोणी येत असते आणि प्रत्येकाला आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यासाठी आपण आपली ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. अशी जी एक वस्तू आहे ती आवर्जून टाकायची आहे. आता आपण परत एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरीचे तेल दिव्यामध्ये आणि दिवा प्रज्वलित करावा. तर या दिव्याने पहिले मुलांचं औक्षण करून 7 वेळा हा दिवा मुलांवरून औक्षण करून ओवाळायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपण औक्षण झाल्यानंतर घराच्या बाहेर ठेवायचा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर. त्यानंतर मुलांना पाटावरती बसून ठेवायचं आहे आणि आपण काळे 5 मिरे घ्यायचे आहेत. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये तर काळी मिरे असतातच, तर ती 5 काळी मिरी मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहे. आणि उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलांना जी काही कोणाची नजर झाली असेल, इळापिळा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी माझ्या मुलांच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे म्हणत नंतर हे 5 काळे मिरे आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे.
परत थोडी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी देखील मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहे आणि उतरवत असताना ते म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल ती दूर होऊ दे. त्यानंतर जी पिवळी मोहरीसुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि तो दिवा जेवढा वेळ प्रज्वलित राहील तेवढा वेळ प्रज्वलित राहून द्यायचा आहे. आता जेव्हा दिवा मावळायला लागेल तेव्हा त्या दिव्यामध्ये आपण 2-3 कापराच्या वळ्या टाकायच्या. त्या दिव्यामध्ये आपण काळी मिरे तसंच पिवळी मोहरी देखील टाकलेली आहे. आता ती काळी मोहरी देखील पिवळी मोहरी जेवढी जळेल तेवढी जळून द्यायची आहे. बाहेरचा आपण याचा जाळ करायचा आहे, म्हणजे आपण जे काही ते नेलेलं आहे सर्व त्याचा बाहेर आपण त्याचा जाळ करायचा आणि त्यानंतर जे काही साध्य वस्तू राहतील त्या वस्तू वाहत्या पाण्यात सोडून द्यायच्या आहे. यामुळे आपल्याला आपल्या मुलांना जे काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होत असते व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसंच या दिवशी आपण पिठोरी अमावस्येला देवघरामध्ये जेवढे काही दिवे ठेवलेले आहे तर ते दिवे देखील तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. आता हा उपाय कोण करू शकतो? घरातील कोणीही लेडीज केली तरी चालेल, पण शक्यतो आई आजींनी केला तर अतिउत्तम. फक्त सुतक किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला? आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि कॉमेंट्स करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.